मतदान प्रक्रियेतील कर्मचाऱ्यांना रोख ऐवजी आता ऑनलाईन स्वरूपात भत्ता मिळणार आहे.
मतदान प्रक्रियेत सहभागी झालेल्या सर्व अधिकारी व कर्मचाऱ्यांना पूर्वी मतदान संपताच रोख स्वरूपात भत्ता मिळत होता. या निवडणुकीपासून हा भत्ता ऑनलाईन मिळणार आहे. यासाठी ट्रायल पेमेंटसाठी 1 रुपया पाठवण्यात येणार असून पूर्ण रकमेची प्रतीक्षा करावी लागणार आहे. प्रत्येक मतदान केंद्रावर एक केंद्र प्रमुख व इतर 4 कर्मचारी काम करतात. या कर्मचाऱ्यांना निवडणूक भत्ता, आहार भत्ता देण्यात येतो. लोकसभा निवडणुकीपर्यंत हा भत्ता रोखीनं देण्यात येत होता. मात्र विधानसभा निवडणुकीपासून हा भत्ता ऑनलाईन स्वरूपात देण्याचा निर्णय झाला असून त्याबाबतचं पत्र उपसचिव तथा सहमुख्य निवडणूक अधिकारी के सूर्यकृष्णमूर्ती यांच्या सहीनं राज्यातील सर्व निवडणूक अधिकाऱ्यांना पाठवण्यात आलं आहे. या पत्रात नमूद करण्यात आलंय की निवडणूक कर्तव्यार्थ मतदान केंद्राध्यक्ष, मतदान अधिकारी व कर्मचाऱ्यांना देण्यात येणार निवडणूक व आहार भत्ता हा ऑनलाईन स्वरूपात देण्यात यावा. याकरता सर्व अधिकारी व कर्मचाऱ्यांच्या वैयक्तिक बँक खात्याचा तपशील PPMS अर्थात पोलिंग पर्सनल मॅनेजमेंट सिस्टीम या सॉफ्टवेअरमध्ये भरण्यात आलेली आहे. पहिल्या व दुसऱ्या प्रशिक्षणानंतर ही माहिती जमा करण्यात आली आहे.